प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा तेहतीसवा वर्धापन दिन साजरा करत आहोत. तेहतीस वर्षापूर्वी जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये दीन, दलित, दुबळे या सर्वांसाठी एक कुठेतरी आवाज उठवण्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यासपीठ असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने जे आहे समता परिषदेची स्थापना झाली. आज जर आपण बघितलं, अनेक वेळा जे आहे वेगवेगळे संकट या दीन, दलित, गरीब, ओबीसी जनतेवर आले. त्या त्या वेळा जे आहे समता परिषदेने मोठ्या प्रमाणात आवाज उठवला, आंदोलनं केली. त्याचबरोबर जे समाजसुधारक थोर व्यक्तिमत्व महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्वांचे वेगवेगळ्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचे स्मारकं उभी करून जेणेकरून जनतेला त्याच्यातून प्रेरणा मिळू शकते अशा पद्धतीचं दिल्लीत असो, पार्लमेंटमध्ये असो किंवा दिल्लीच्या महाराष्ट्र सदनमध्ये असो, पुण्याला महात्मा फुलेंचा वाडा असो, सावित्रीबाई फुलेंचा वाडा साताऱ्याला असो, नाशिक येथे मुंबई नाक्यावर सुद्धा भव्य दिव्य असे प्रतिकृती गेल्या वर्षी सुद्धा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे उभारण्यात आली. त्याचबरोबर जे आहे ओबीसीवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी मोठमोठे आंदोलन देशभर जे आहे घेण्याचं काम जे आदरणीय भुजबळ साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अनेक वर्ष जे आहे करत आलेले आहे. आणि म्हणूनच आज अतिशय जोरामध्ये जे आहे लोक आजचा हा वर्धापन दिन साजरा करत आहेत की ज्यामुळे जे आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढा देण्याचं काम महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने गेले अनेक वर्ष जे सुरू आहे. त्यामुळे जे लोकांना त्याच्यामधून अनेक गोष्टींचा फायदा घेता आला आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा समता परिषद ह्या गोरगरिबांसाठी जे आहे झटत राहणार.